सकाळचे नऊ वाजले तरी पाच पाच लोहटार पी एस सीला कोणीही डॉक्टर इथे हजर नाहीये. कोणीही डॉक्टर लोहटार पी एस सीला सकाळी नऊ वाजलेत तरी हजर नाहीये.
खजाने सर बोलतोय. कुठे आहे तो? झोपलाय का तू?
कोणीही कर्मचारी इथे अवेलेबल नाही आहेत.
जरा अर्जंट आहे, लवकर ये. इकडे आहे ना, असे असं केलं.
नाही रे, मी काय म्हणतो, स्पॉट लोकेशन घे. जीपीएस कॅमेरा आहे का?
हा.
हा, जीपीएस आहे ना.
हा, जीपीएस नाही रे.
हे ग्रामस्थ लोहटार पी एस सीला कुलूप लावताना. लोहटार पी एस सीचा हा गलथान कारभार. इथे जवळच एक पेशंट ज्याचा पाय ब्रेक झालेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट भेटत नाही. पेशंट अत्यवस्थ अवस्थेत आहे. या बाईचे पाय ब्रेक झालेला आहे, पण इथे कोणीही सर्व्हिस देण्यासाठी उपलब्ध नाही आहे. संबंधित डॉक्टरांवर कारवाई व्हावी अशी लोहटार ग्रामस्थांची इथे मागणी आहे.
म्हणू नाही शकत मी ते इतक्या वाजता पोहोचलो, तितक्या वाजता पोहोचलो म्हणून.
हे भीमा तुला माहिती आहे पहिल्यापासून ज्या- जेवढी गाडी फिरली तेवढाच पैसा देतो. माझ्या लवकर येसन काय करू मी?
मग तसं बोलणार कसं वागणार कसं?
हा, तर बोलणारच ना. मग हा, मग तो आपला गावाला बाकी आहे करिअर.